माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तलाठी म्हणून नोकरी लावतो असे आमिष दाखवून तिघांनी एका महिलेकडून 26,61,000 रुपये घेतले. नोकरीमध्ये वशिलेबाजी चालत नसतानाही त्यांच्यावर विश्वास ठेवून त्या महिलेने पैसे दिले. आता नोकरी नाही आणि पैसे परत न देत असल्याने विवाहितेने विजापूर नाका पोलिसांमध्ये धाव घेतली असून विजापूर रोडवरील चंडकमाळा परिसरात राहायला असलेल्या अंजली सूर्यकांत शिवशरण, वय वर्ष 28, यांना गौतम आप्पा शिंदे, सरोज गौतम शिंदे व रितेश शिंदे, तिघे राहणार उद्धवनगर भाग 2, ओमगर्जना चौक, विजापूर रोड या तिघांनी फसवले. संशयितांनी अंजली शिवशरण यांना तलाठी पदावर नोकरी लावतो म्हणून विश्वास संपादन केला. त्यांच्यावर विश्वास ठेवून एप्रिल 2023 ते जानेवारी 2025 या काळात शिवशरण यांनी संशयित आरोपींना रोखीने ऑनलाईन स्वरूपात 26,61,500 रुपये दिले. नोकरीमध्ये वशिलेबाजी चालत नसतानाही त्यांच्यावर विश्वास ठेवून त्या महिलेने वेळोवेळी त्यांना पैसे दिले. पण त्यानंतर नोकरीची विचारणा केली असता नोकरी नाही आणि पैसेही परत देत नसल्याने विवाहितेने विजापूर नाका पोलिसांमध्ये धाव घेतली असून त्या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.